विधानसभा निवडणुकीदरम्यान Mahayuti ने दिलेलं शेतकरी कर्जमाफी, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत महिलांना एकवीसशे रुपयांचं आश्वासन सध्या तरी पूर्ण झालेलं नाही. यावर विरोधकांकडून सतत टीका सुरू असतानाच फडणवीस सरकारचं आणखीन एक आश्वासन हवेतच फिरले. नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या निधीत तीन हजार रुपयांची वाढ करण्यात आलेलं आश्वासन आणि Mahayuti सरकारनं बासनात गुंडाळले. मिळालेल्या माहितीनुसार या योजनेमधून कोणतीही भांडवली गुंतवणूक होत नसल्यानं सरकारनं सांगितलंय. आता भांडवली गुंतवणुकीसाठी पाच वर्षांसाठी पंचवीस हजार कोटींची गुंतवणूक करण्यात येणार आहे. त्यासाठी नमो शेतकरी महासन्मान योजनेतील वाढीवरती फुली मारल्याची माहिती उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिली आहे. सध्या राज्यात पी एम किसान महासन्मान योजनेचे त्र्याण्णव लाख त्रेपन्न हजार नऊशे एकावन्न लाभार्थी आहेत. तर प्रधानमंत्री किसान योजनेतून केंद्र सरकार वर्षाला सहा हजार रुपये देत आहे. या योजनेच्या धर्तीवर शेतकऱ्यांना आणखीन वाढीव सहा हजार रुपये देण्याची योजना Mahayuti सरकारनं आणली आहे. शिंदे सरकारच्या काळात सुरू केलेली योजना अद्याप कायम आहे. याच योजनेत आणखीन तीन हजार रुपये वाढवून देण्याचं आश्वासन भाजपसह Mahayuti च्या जाहीरनाम्यात करण्यात आलं होतं. मात्र प्रत्यक्षात अर्थसंकल्पात या आश्वासनाची पूर्तता झाली नाही. फडणवीस सरकारनं शेती क्षेत्रातील अर्थसंकल्पनात नऊ हजार कोटी रुपयांची तरतूद केली. यातील बहुतांश हिस्सा शेतकरी महासन्मान आणि केंद्र पुरस्कृत योजनांसाठी जातो. त्यामुळे राज्य योजनांसाठी निधी उरत नसल्यानं कृषी विभागात नाराज आहे. खुद्द कृषी मंत्री त्यावरती नाराज आहेत. याबाबत बोलताना माणिकराव कोकाटे म्हणाले, शेतामध्ये भांडवली गुंतवणुकीसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. नमो शेतकरी महासन्मान योजनेत वाढीव पैसे देऊन त्याचा फारसा उपयोग होणार नसल्याचं आमच्या लक्षात आलंय. त्यामुळे शाश्वत शेतीसाठी या योजनांमध्ये देण्यात येणाऱ्या निधींपेक्षा अधिकच निधी देण्यास आम्ही तयार आहोत.